मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या लासलगाव येथून पाहत आहोत. लासलगावजवळील विंचूर पोलीस चौकीच्या हाकेच्या अंतरावर चोरट्यांनी एस बी आयचे ए टी एम फोडून तीस लाखांच्याहून अधिक रक्कम लंपास केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नाशिक छत्रपती संभाजीनगर राज्य महामार्गावरील विंचूर पोलीस चौकी हाकेच्या अंतरावर असलेले भारतीय स्टेट बँक ऑफ इंडियाचे ए टी एम स्विफ्ट गाडीतून आलेल्या अज्ञात चोरट्यांनी अवघ्या नऊ मिनिटामध्ये गॅस कटरच्या साहाय्यानं फोडत त्यातील तीस लाखाहून अधिक रोख रक्कम चोरून नेल्याची घटना घडल्यानं कांदा व्यापारी व इतर व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या घटनेची अधिक माहिती मिळताच नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्यासह प्रमुख पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. चोरीच्या घटनेनंतर पहाटे पाच वाजेच्या दरम्यान धुळे जिल्ह्यातील शिरपूर येथे अशीच ए टी एम पुढून चोरी केल्याची घटना घडल्याची माहिती देखील समोर आली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी योगेश सगर, निफाड.
काल रात्री लासलगाव पोलीस स्टेशनच्या अंतर्गत अ, विंचूर येथे अ, रात्री सुमारे दोनच्या सुमारास एस बी आय बँकेचं ए टी एम आहे, त्या ए टी एममध्ये चोरी झालेली आहे. गॅस कटरने ते ए टी एम कट करून त्यामधून कॅश अ, अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेली आहे. त्यामध्ये आम्हाला काही ठिकाणचं C C T V footage मिळालेलं आहे. विशेषतः ती जी गाडी ज्या ज्या गाडीतून त्यांनी प्रवास केलेला आहे सदर व्यक्तींनी, आरोपींनी, तर ती पांढऱ्या रंगाची स्विफ्ट गाडी जी आहे ती आम्हाला ट्रेस झालेली आहे. आणि यानंतर इथून पुढे त्यांचा ला लागलीच पाठलाग करण्याचा पण प्रयत्न केलेला आहे आमचे पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार यांनी, आणि आपण त्यांना धुळ्यापर्यंत ट्रेस केलेला आहे. परंतु तिथून पुढे आपल्याला ते आयडेंटिफाय होऊ शकले नाही. आणि आता माहिती आपल्याला अशी मिळते की धुळ्यामध्ये पण पहाटे पाचच्या सुमारास त्यांनी अशाच पद्धतीने एका ए टी एममध्ये चोरी केलेली आहे आणि ते पुढून निघून गेलेले आहेत. आमचा अंदाज असा आहे की साधारणतः मध्य प्रदेश किंवा दिल्ली हरियाणा साईडचे हे लोक असावेत. अशा पद्धतीचा गॅस कटरनी ए टी एम कट करून चोरी करण्याचं वैशिष्ट्यपूर्ण काही लोक काम करत सराईत चोर असतात. तर त्या दृष्टिकोनातून नाशिक ग्रामीण पोलीस आणि धुळे पोलिसांचा तपास सुरू आहे. त्यामध्ये लवकरच सर्व C C T V footages check करून त्या ठिकाणी आम्ही फिंगरप्रिंट आणि डॉग स्क्वॉडला पण पाचारण केलेलं होतं घटनास्थळावर. काही पुरावे आम्हाला आणि काही लीड्स त्या ठिकाणी मिळत आहेत. तर लवकरच आम्ही हा तपास पूर्ण करून त्यामध्ये आरोपी निष्पन्न करण्याचा प्रयत्न करीत आहोत.
साधारण किती रक्कम गेली असेल अंदाजे?
आता यामध्ये ती जी ए टी एम मेंटेन करणारी जी काही एजन्सी आहे त्या एजन्सीच्या लोकांशी आमची चर्चा सुरू आहे. परंतु परंतु एक्झॅक्टली रक्कम किती त्याच्यामध्ये गेलेली असावी याबद्दल निश्चित आकडा अजून आम्हाला कळालेला नाही आहे. परंतु साधारणतः वीस ते पंचवीस लाख रुपये रक्कम असण्याची शक्यता आहे.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.